आपल्या महाराष्ट्रात बैलगाडा क्षेत्र म्हटलं का खूप मोठं नाव आहे. बैलगाडा म्हटलं का शेतकऱ्याचा नादच करायचा नाही. आणि असे नाद करणारे सुद्धा मोठमोठे लोक आहे, लाखो रुपये कोटी रुपये लावणारे लोक आहेत. पण यात जर विचार केला तर बरेचसे बैलगाडा मालक आहेत. रणजित सरांचंही नाव खूप मोठं होतं, आजूबाजूचे बरेचसे लोक होते. तर यामध्ये जर एक नाव घेतलं जातं तर ते घेतलं जातं vithalnana चं. बैलगाडा मालक जरी नसेल पण बैलगाडा ड्रायव्हर म्हटलं तर आज सगळ्यात टॉपला नाव जे येतं vithalnana चं नाव येतं. आज ज्या टॉपच्या गाड्या आहे, बकासूरची गाडी असेल, सर्जाची असेल, किंवा अजून ज्या सोन्या 50ची गाडी असेल, बऱ्याचशा गाड्या आणि जे टॉपला नेलेले यात खूप मोठं श्रेय जर म्हटलं तर vithalnana चं आहे. आणि याचीच परतफेड सरांनी त्यांना केलेली आहे. तर ती कशी केली, काय झालंय, नक्कीच आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर साधा आणि सरळ व्यक्तिमत्व जर म्हटलं तर vithalnana, Budhgaon Phaltan जवळून साधारणतः एक 11-12 किलोमीटरवरती त्यांचं गाव. आणि ते काही खूप मोठे शेतकरी असा काही भाग नाही, पण एकच बैलगाडा क्षेत्राचा नाद, बैलगाडा चालवण्याचा नाद, आणि प्रामाणिक हे व्यक्तिमत्व, प्रेमाने बोलणारे, प्रेमळ, जीवाला जीव देणारे असंही व्यक्तिमत्व. आणि काय मैदानात जाणं येणं, गाडा चालवणं, मग ते ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, या सगळ्या गोष्टीचा विचार त्यांच्या पुढे क्षुल्लक आहे. तर महत्वाचं म्हणजे सरांनी Ertiga गाडी बैलगाडा ड्रायव्हरला देणं म्हणजे साधी सोपी बात नाहीये. आज Ertiga गाडीची किंमत जर म्हटली तर आज 14-15 लाख रुपये आहे, पण सेकंड जरी म्हटलं तर अर्ध्यावरती जरी म्हटली तरी 6-7 लाख रुपये, आणि पहिलं सुरुवातीचं मॉडेल जरी म्हटलं तर 3-4 लाख 5 लाख रुपये हे म्हणजे, आणि एवढं मोठं बक्षीस देणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. याच्यामध्ये पाठीमागं काहीतरी रहस्यमय गोष्टी असतील. काहीतरी रणजित सरांना नानांबद्दल वाटलं असेल म्हणूनच त्यांनी त्यांच्या उपकाराची कुठंतरी परतफेड केली म्हणावी. तर एकदा काय झालं, मैदानामध्ये सासवड मैदानाला बिनजोड मैदान होते, तर मैदानात रणजित सरांचे 30,000 रुपये पडले. आणि ते 30,000 मिळाले नानांना.
सासवड येथील बिंजोड मैदानावरती रणजित सरांच्या खिशातून 30,000 रुपये पडले आणि ते 30,000 सापडले कुणाला, तर ते vithalnana ड्रायव्हरांना सापडले. फक्त जमतेम तोंड ओळख असतानाही नानांनी सरांचा नंबर नसतानाही नंबर घेऊन रणजित सरांना सांगितलं की तुमचे 30,000 रुपये खिशातून पडले आहे आणि ते माझ्याकडं आहे, मी अशा अशा ठिकाणी आहे, यावा आणि घेऊन जावा. हां, मग सांगा, ज्या माणसानं हालाकीचे दिवस, एकदम गरिबीची परिस्थिती असणारा vithalnana माणूस, पण इतक्या इमानदारीने जर पैसे सरांना परत दिले तर सरांनी किती विश्वास टाकायचं. म्हणजेच vithalnana म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील किंग माणूस. हां, vithalnana ड्रायव्हरचा नादच करायचा नाही अशा पद्धतीने त्यांच्याबद्दल बोललं जातंय. बकासूरची गाडी vithalnana हाकतात आणि बकासूरची गाडी बऱ्याच दिवस चालवताना सरांनी बकासूरला vithalnananना बघितलं आणि रणजित सरांचा आवडता बैल जर म्हटलं तर बकासूर. हां, बकासूरची गाडी बघून बघूनच सरांना बैलगाडा शर्यतीचा नाद लागला. हिंद केसरी पुसेगावचं मैदानामध्ये पहिलेच सोन्या 50-50 आणि बकासूरची गाडी vithalnananनी हाणली आणि तेव्हापासून सरांची आणि vithalnananची ओळख झाली. म्हणजे बकासूर हिंद केसरी झाला तेव्हापासून सरांची आणि नानांची ओळख झाली. ती काही लई दिवसाची नव्हती. म्हणजे आता सर गेले जमतेम 2 वर्षाचा कालावधी आहे की जेव्हा नानांची आणि सरांची ओळख झाली. हां, पण एक तेव्हापासून नानांची ओळख झाली तेव्हापासून एक प्रेमाचे संबंध त्यांच्यामध्ये तयार झाले. हां, आणि हे संबंध पुढे जाऊन मैत्रीमध्ये गेले. आणि नानांनी सांगितलं का सर, जर तुम्हाला बैलगाडा क्षेत्रात नाव करायचं असेल तर अशा अशा पद्धतीने तुम्हाला बैल घ्यावं लागतील. हां, आणि तेव्हापासून ती मैत्री वाढत गेली आणि नानांची ही गाडी, नानाही सरांची गाडी मग हाणायला लागले. बैलगाडा शर्यती मध्यंतरी बंद होते तेव्हा नाना विहिरीच्या कामाला जायचे. म्हणजे अशी परिस्थिती त्यांची जमतेम होती. हां, एवढी हालाकीची परिस्थिती. पण सासवडचे बिनजोड मैदान जेव्हा झाले, पावसाळ्याचे दिवस होते, तिथं नाना गेलेले होते आणि नानांना तिथं चिखलामध्ये चपला हातात घेऊन येताना सरांनी बघितलं. आणि बाकी लोक, बैलगाडा मालक, टांगेवाले, हाकणारे हे बरेचसे लोक फोर व्हीलर गाड्यांमध्ये येतात आणि नाना चक्क एवढ्या पावसात, थंडी, ऊन, वारा गाडी हाकण्यासाठी मैदान जिथं असेल तिथं येतात. म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे. आणि इतकं मन सरांचं नानावरती जडलेलं होतं, एवढं प्रेम त्यांच्यामध्ये होतं. आणि ह्या प्रेमापोटीच नानांना Ertiga गाडी सरांनी भेट दिली. सर कधी म्हटले नाही की मी एवढ्या किमतीची गाडी दिली. सरांच्या अनेक मुलाखती मी पण बघितलेल्या आहेत, पण कुठंच त्याचा उल्लेख सापडत नाही की एवढ्या किमतीची गाडी दिलेली आहे. माझ्यापर्यंत तरी हा निरोप तरी नाही. पण गेली 9 वर्षापासून सर अकॅडमी चालवायचे, नंतर बैलगाडा शर्यतीचा नाद लागला. आणि बकासूरचे मालक मोईल धुमाळ आणि त्यांचे बंधू, आज एवढ्या मोठ्या गाड्या सगळ्या गोष्टी, पण सरांची आणि त्यांची एक मैत्री झाली आणि ती मैत्री आजपर्यंत अजरामर झाली. आज बकासूर हा बैल महाराष्ट्रातील लोकांच्या मनावरती राज्य करणारा बैल आहे आणि त्याचे मालक हे मोईल धुमाळ, बरोबर आहे की नाही? तर आज असं म्हणायचं का अकॅडमी चालवता चालवता सरांना हा जो नाद लागला आणि या नादातून खूप मोठं नाव सरांचं झालं आणि काकडे कुटुंबाशी व्यवहार केला. पण एक व्यवहार सरांनी कंप्लीट केला, हा व्यवहार त्यांनी कंप्लीट करणं गरजेचं होतं, पण तो त्यांच्याकडून झाला नाही. आज नंबर 1चा बैल जर सरांच्या पसंती जर म्हटला तर आवडायचा सरांना खूप बकासूर. त्यानंतर त्यांनी सर्जा, सुंदर बरीचशी बैल घेतली, पुढं धंदाही वाढत गेला. पण नानांवरती जी जबाबदारी दिली आणि त्या जबाबदारी पोटी नाना जर मला 30,000 रुपये परत करू शकता आणि उन्हात तानात पावसात चिखलात गाडी आपली हाणू शकता, बैल सांभाळू शकता, ह्या प्रेमापोटी नानांना सरांनी Ertiga गाडी भेट दिली आहे. कुठलाही 1 रुपया त्यांच्याकडून घेतलेला नाहीये आणि त्याची कधी वाहवाही त्यांनी केलेली नाहीये. तर हा विषय तर विठ्ठल नानांनी समोर आणला का सरांनी मला गाडी भेट दिलेली आहे. म्हणजे vithalnana हा साधा भोळा माणूस, प्रामाणिक माणूस, इमानदार माणूस, उदरनिर्वाह करायचा, फक्त बैलगाडा शर्यतीवरती त्यांचं घर चालतंय, दुसरं कुठलंही त्यांच्याकडे ऑप्शन नाहीये. आणि ड्रायव्हरकी म्हणूनच नाना आज काम करताय. आत्ताच खटावचं मैदान मारलं सर्जा आणि बब्याने, 1 नंबरचे मानकरी ठरले. म्हणजे आज सर जरी नसेल तरी नाना बैलगाडा किंवा बैलगाड्याचं नाव आज पुढे चालवत आहे. म्हणूनच नानांचं नाव सुद्धा आज पूर्ण महाराष्ट्रभर झालेलं आहे सरांमुळे. या सर्व गोष्टी बघून सरांनी नानाला Ertiga गाडी देऊन टाकली.
बरोबर आहे की नाही? तर असं मित्रांनो, आज नानांनीच पूर्णतः जी जबाबदारी त्यांची घेतलेली आहे, सरांचे बैल असतील, गाडा असेल, ड्रायव्हर, सगळ्या गोष्टी, तर ही जबाबदारी नानांनी अशाच परिस्थितीमध्ये पुढं चालवावी आणि सरांचं नाव टिकवून धरावं आणि काकडे कुटुंबाला जास्तीत जास्त सजा कसा होईल यासाठी सर्वांनी प्रयत्नशील असावं. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.